नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाईफच्या अशा काही गोष्टींवर आपण बोलण्यासाठी येत असतो ज्या जनरली बोलल्या जात नाही. तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे ना, तो आपण वेळ हा ठेवलेला आहे. आणि वेळ म्हणजे कशा पद्धतीने आपण मॅनेज करतो, ती कुणासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि कोण किती वेळेचा सदुपयोग करतो आणि नक्की ॲक्च्युली त्याच्यासोबत काय केलं पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. तर मागचा काही एक व्हिडिओ होता, त्याचा पण रेफरन्स आहे की ह्यांच्यात आणि आपल्यात काय साधर्म्य आहे. म्हणजे जे मोठे पैसे करोडपती लोक आहेत त्यांच्यात आणि सामान्य जनतेत काय वेगळा फरक आहे, की जे ते वेळेचं काय करतात आणि आपण काय करतो. तर मित्रांनो, मी नेहमी थोडीशी उदाहरणं देऊन हे करतो. हायपोथेटिकल उदाहरणं असतात, पण ती थोडीशी कनेक्ट करू शकतात तुम्हाला, त्या हिशोबाने मी ते हे करू शकत असतो. ठीक आहे, तर वेळ हा वायाला घालवताय तुम्ही, रिकाम टेकडे आहात का, तुम्हाला लोकांनी ग्रँटेड घेतलं आहे का? ठीक आहे, आणि त्याच्यानंतरून तुम्ही प्रोडक्टिव्ह असं काहीच करत नाही आहे का, आहात का, आणि त्या वेळेसोबत काही प्रोडक्टिव्ह करता येऊ शकतं का, ह्याच्याबद्दल आपण बोलतोय. तर आपण उदाहरण घेऊ, वेळ किती इम्पॉर्टंट आहे कुणासाठी, तुमच्यासाठी किती आहे ते तुम्ही ठरवायचं आहे आणि हे कधी कळेल तुम्हाला, किती वेळात कळेल ते पण इम्पॉर्टंट आहे. आता आपण काही उदाहरण घेऊ राजकारण्यांचं. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल एखाद्या कॉन्टेस्टला, एखाद्या ठिकाणाला तो स्पॉन्सर करतो. ठीक आहे, राजकारणाचे काही इव्हेंट्स असतात, स्पॉन्सर जरी नाही केलं, एखादी सभा आहे, सभेला राजकारणी येतात आणि ते हार्डली अर्ध्या तासासाठी येतील आणि पुन्हा गाडीत बसतील आणि निघून जातील. ठीक आहे, लोक त्यांच्या पुढं पुढं करतील, येतील, भेटतील, फोटो काढण्याचा प्रयत्न करतील, निघून जातील. तर असं काय घडलं की एखादा कार्यकर्ता आहे जो सकाळपासून तिथं सतरंजा उचलत होता आणि त्याला कोणी किंमत नाही दिली, त्यांनी मरमर मारला, सगळं केलं, सगळं नियोजन केलं आणि त्याचा नेता आला, 5 मिनिटात हजेरी लावली आणि निघून गेला. ठीक आहे, तर त्याने त्याच्या वेळेचा सदुपयोग केलेला आहे. आता लोकांना माहीत झालं की ह्याची वेळ इम्पॉर्टंट आहे, म्हणजे ह्याची वेळ आपल्याला ह्या वेळात घ्यायची तर आपला कार्यक्रम होईल. कार्यक्रम 8 वाजताचा आहे, नेता 10 वाजता आला ना, ॲक्सेप्टेबल, काही टेन्शन नाही, कारण त्याची वेळ आपण विकत घेतलेली आहे ना, आपण त्याच्यासाठी हे करतोय. तर आपली वेळ कोणी विकत घेऊ शकतं का, आणि आपण अशा पद्धतीने वेळेचं नियोजन करू शकतो का की त्यासाठी लोक आपल्या वेळेचा उपयोग करून घेतील आणि आपण काही व्हॅल्युएबल एक व्यक्ती त्या ठिकाणी असू शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो, त्या लोकांमध्ये आणि सामान्य जनतेमध्ये फरक काय असतो तुम्ही लक्षात घ्या. एखादा छोटा काही इव्हेंट आहे, फ्री ऑफ कॉस्ट कुठं काही घडतंय, सगळे बोंबलत तिथं चालले, पण ते किती इम्पॉर्टंट आहे, काय गोष्टी आहेत त्या समजून न घेता त्या वेळेचा दुरुपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. बिनफुकटच काही करायचं, एकत्र आले, चालू झालं आणि हे केलं. तर आता हे कुठपर्यंत ठीक आहे? जोपर्यंत तुम्ही शाळेत कॉलेजेसमध्ये जाता तोपर्यंत त्या गॅदरिंग ठीक आहेत, म्हणजे एकत्र आले तुम्ही, खेळताय, काही प्लॅन करताय वगैरे वगैरे. पण आता एका आयुष्याच्या एका वेगळ्या वळणावर आले, म्हणजे तुम्ही 18, 19, 20 वर्षांचे झाले आणि आता तुम्हाला काही पुढं करायचं आहे, तर आता तुम्हाला वेळ फार इम्पॉर्टंटली मॅनेज करावी लागणार आहे मित्रांनो. ती कशी? तर एखादा कॉलेज गोईंग पोरगा आहे, त्यांनी एक साईड हसलर काही करतोय का, काही वेगळं पार्ट टाईम करण्याचा प्रयत्न करतोय का, काही त्या वेळात काही वेगळं पुस्तक वाचतोय का? ठीक आहे, ते त्यावेळी त्याच्यासाठी असं मनी मेकिंगच पाहिजे असं त्याचा अर्थ नाही आहे, पण जर अशी ॲक्टिव्हिटी की जे ती करून त्याला पैसे मिळत असतील तर ती करू शकतो. आता आपण बघितलं काही काही तो सीकेन म्हणून एक बुकचा चॅनल आहे, तुम्ही बघा, फार इम्पॉर्टंट आहे. आता थोडा कमर्शियल झाला, आधी पुस्तकांवर तो बोलायचा आणि पुस्तकं वाचून पुस्तकांचा समरी तो त्या ठिकाणी सांगायचा आणि ते करून त्याने पैसे कमवले. म्हणजे पुस्तकं पण वाचून झाली, तुम्ही जेवढी पुस्तकं वाचली नसतील तेवढी पुस्तकं त्याने वाचली, बरोबर. तर पुस्तकं पण वाचून झाली आणि साईड हसलर पण झालं. एखाद्याला गिटार वाजवण्याचा शौक आहे, गिटार वाजवतोय, व्हिडिओज बनवतोय, शिकवतोय लोकांना कसं वाजवायचं काय, किंवा जरी व्हिडिओ बनवून टाकतोय तरी तो वेळेचा सदुपयोग होऊ शकतो. ठीक आहे, हे झालं इनिशियल स्टेजेसला. आता मोठ्या स्टेजेसला फार इम्पॉर्टंट आहे की अशा छोट्या मोठ्या गोष्टींना जिथं तुमची गरजच नाही आहे, ठीक आहे, गरजच नाही आहे तरी तुम्ही तिथं उपस्थिती लावताय, बिनफुकटच टाईम करताय आणि पूर्ण वेळ दिवसभर त्यासाठी वायाला घालवताय, तर फार चुकीची गोष्ट आहे. त्या वेळात काही इम्पॉर्टंट आणि प्रोडक्टिव्ह काम होऊ शकतं का, हे तुम्हाला बघावं लागणार आहे. तर अशा अर्थाने मी तुम्हाला राजकारण्यांचं उदाहरण दिलं. छोट्या मोठ्या जे सक्सेसफुल पीपल आहेत त्यांच्याकडे तुम्ही नेहमी बघा, आपली तक्रार असते की हा वेळ नाही देत, हा वेळ नाही देत. ठीक आहे, तो थोडासा आपल्यातलाच असतो, आता थोडासा वेळेचा उपयोग करून त्याने काहीतरी मोठं अचीव केलेलं असतं. ठीक आहे, त्याने अचीव केल्यानंतरून आपल्याला वाटतं की यार हा तर फार वेळ द्यायचा आधी, फार हे करायचा, ठीक आहे, आपल्यातच होता, आता येतच नाही तो, आता याला घमंड आलाय, हा फार एकटा एकटा असतो, आता ह्याला बाकीचे लोक मूर्ख वाटायला लागलेत वगैरे वगैरे. तर तसं नाही आहे मित्रांनो, प्रत्येक वेळी ते त्याचं म्हणणं तसं नसतं. अशी लोकं आहे ना फायनान्शियली मदत करतील तुम्हाला, हे घ्या पैसे आणि काय असेल ते बघून घ्या, मला वेळ असेल तर मी येईल, नसेल तर तुम्ही माझं एक्सपेक्टेशन करू नका. आणि अशा पद्धतीने त्यांनी ना लोकांवर बिंबवलं आहे की लोक ज्यावेळी त्यांच्या वेळेचा विचार करतील, म्हणजे समजा एखादा कार्यक्रम आहे आणि त्याला बोलवायचं आहे, तर मग हा विचार करतील की त्याला वेळ असेल का, मग त्याला वेळ असेल त्या वेळात आपण या गोष्टी करू, ठीक आहे ना. तर अशा प्रकारे हे काय होतं, हा वेळेचा उपयोग ना त्यांनी करायला शिकलेले आहेत. वेळ फार इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांकडे सेम आहे, तुमच्याकडे तेवढीच आहे, मोठ्या लोकांकडे तेवढीच आहे. 24 तासच दिलेले आहेत सगळ्यांना आणि या 24 तासाचं वेगळं काय करू शकतो तुम्ही, ह्याचं ज्याने त्याने नियोजन करायचं आहे. तर प्रत्येक गोष्ट प्रोडक्टिव्हच असू शकते की त्यातून पैसाच मिळेल असं नाही आहे. मग आता वेळ दिलाय ना, तर मग आता अक्षय कुमारचं कोट बघितलं असेल तुम्ही की तो सकाळी लवकर उठतो, तर तुम्हाला इतरांपेक्षा 2 तास त्याला जास्त मिळतात, ठीक आहे. असं पण 9 नंतर आपण काय फार प्रोडक्टिव्ह असतोच असं नाही आहे. 2 तास त्याला एक्स्ट्रा मिळतात. ह्या वेळात तो फिजिकल ॲक्टिव्हिटी करेल, काही गोष्टी प्रोडक्टिव्ह गोष्टी लिहेल, काही स्क्रिप्ट्स असतील त्याचं प्रॅक्टिस करेल, काही गोष्टी करेल. तर ह्या गोष्टी आपल्याला पण करता येतील का, जर 2 तास एक्स्ट्रा मिळाले लाईफचे, बरोबर, जे आपण झोपण्यात घालू, काही टाइमपास करण्यात घालू, तर ते एक्सरसाइज करण्यासाठी मिळतील का, ते अजून काही लिखाण करण्यासाठी मिळतील का, काही मोठा रिसर्च स्टडी करण्यासाठी मिळतील का? ह्यातून प्रोडक्टिव्ह काय नाही आलं, एक नॉलेजची भर झाली आणि नॉलेज पण इम्पॉर्टंट आहे. आजचा काळ थोडा वेगळा आहे की जे मूर्ख मूर्ख लोक आहे ज्यांचं काही व्हॅल्यू नाही ते आता करोड्समध्ये हे करतात, पण त्यांनी जी गोष्ट केली आहे ना ती गोष्ट ते त्यांच्या फील्डमधली आहे आणि आता त्याला अप्रिशिएट करणारे रिकामटेकडे असतील तर बाय डिफॉल्ट त्यांना ती व्हॅल्यू द्यावीच लागेल, कारण त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते जर लोकांपर्यंत पोहोचत असेल तर त्याची एक ब्रँड व्हॅल्यू आहे. म्हणजे त्यांनी सांगण्याने, म्हणजे जसं नेत्याचं असतं ना की नेत्यापाठी जर 20-50 हजार लोक आहेत तर त्याची व्हॅल्यू जास्त आहे. म्हणजे त्याला जर आता हे ब्लॅक टर्म्स आहेत, त्याला खरेदी करायचं आहे म्हणजे त्याला काही राजकारणात आणायचं आहे तर त्याला जास्त पैसे देऊन त्याला आणावं लागेल सभेला, बऱ्याच गोष्टींना असं. तर ह्या गोष्टींसाठी त्यांनी त्यांची व्हॅल्यू क्रिएट केली. आता तुम्ही बघितलं असेल तो चायवाला, डॉली चायवाला, आता तो एवढा मोठा झाला आहे की लोक त्याची वेळ घेत आहेत आणि शिकलेली लोक त्याची वेळ घेत आहेत, त्याच्याकडून फ्रँचायझी घेण्याचा प्रयत्न करतात. 4 लाखाची तो 43 लाखाची, व्हेरी सॉरी, 43 लाखाची चहाची फ्रँचायझी विकतो, म्हणजे त्यांनी त्याचा तेवढा ब्रँड बनवला आहे. तो तुम्ही बघितला असेल मध्ये सूरज चव्हाण, मूर्ख माणूस, पण फॉलो करणारे लोक आहेत ना त्याला, त्यामुळे तो मोठा होऊ शकला. ठीक आहे, तर आपल्याला लोक फॉलो कसे करतील, आपण काय वेगळं देऊ शकतो. आता मी सगळ्यांना हे नाही सांगणार की तुम्ही त्याच्यासारखं जाऊन नाच करा. कारण जेन्युइन कंटेंटला आहे ना तसं पण हे करतो. मी हे व्हिडिओ बनवतो, हे जर एंटरटेनमेंटचे व्हिडिओ असते ना, काहीतरी याच्यात असं वेगळं डान्स आणि असं मौज मजा दाखवली असती ना, हे बघणारे भरपूर लोक आहेत. आता मध्ये राजू कलाकार फेमस झाला आहे. राजू कलाकारने फार मोठं फॅन बेस तयार केला आहे, गाण्यात आलं आहे टी सिरीजच्या, आणि करोड्स करोड्समध्ये त्याचे व्ह्यूज गेलेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारचा राजू कलाकार पण मोठा होऊ शकतो. त्यांनी त्याचं कॅपिटलाइज केलं, सोशल मीडियावरून ट्राफिक येते, लोक भेटतात, तर ते तुम्ही त्या ठिकाणी त्याचा विचार करू शकता. तर वेळ किती इम्पॉर्टंट आहे. लोक पैसा देतील, वेळ नाही देणार, हे लक्षात ठेवा. आणि तुमचा वेळ तुम्ही कुठं वायाला घालवताय? बिनफुकटच स्क्रीन टाईम देऊन तुम्ही तुमचा वेळ वायाला घालवताय का? त्याच्यानंतरून अशा काही गोष्टी, रिकाम टेकड्या, इतरांच्या गप्पा, याच्यात वेळ घालवताय का? तर हे कसं टाळता येईल तुम्हाला, ह्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि खूप खूप इम्पॉर्टंट आहे वेळ. वेळेचा सदुपयोग करून काही क्रिएटिव्ह गोष्ट शिकता येईल का, काही स्किल शिकता येईल का? ठीक आहे. तर मित्रांनो, एक स्किल शिकवण्यासाठी मी रेडी आहे. मी एक पाऊल पुढे आलेलो आहे. फ्री ऑफ कॉस्ट शिकवतो यूट्यूब चॅनलवर. आणि काही सिक्रेट हे करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपण तर वेळेचा उपयोग करून काही स्किल शिकता येईल का, तर एक स्किल शिकवण्यासाठी मी रेडी आहे. आणि ते मार्केटचं स्किल, ते कुठलं असं गाढव काम नाही आहे, त्याला लागणार आहे खूप मेहनत, आणि ती मेहनत मी केलेली आहे आणि एक प्रूव्हन फॉर्म्युला तयार केला आहे की ज्याच्यातून तुम्ही प्रॉफिट बनवू शकता. ठीक आहे. तर अशा स्ट्रॅटेजीज आणि अशा गोष्टी शिकवण्यासाठी मी रेडी आहे. तुम्हाला कमेंट करून मला कळवायचं आहे कोण कोण इंटरेस्टेड आहे. पर्सनल नंबर माझा मी त्या ठिकाणी देतो आहे आणि जे लोक इंटरेस्टेड असतील त्यांनी मला पर्सनली कॉन्टॅक्ट करा. आपण लवकरच ते चालू करतो आहे मित्रांनो. आणि हे जो रिसर्च करण्यासाठी मी फार वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेची एक नॉमिनल व्हॅल्यू मी तुमच्याकडून घेणार आहे. आणि हा वेळ तुम्ही कसा युटिलाइज करून तुमचा वेळ कसा वाचवू शकता हे स्किल शिकून आणि पुढची जर्नी सुखकर करू शकता, यासाठी आपण हे करतोय. तर मित्रांनो, I hope वेळेबद्दल मी काही हार्श ट्रूथ तुमच्यासमोर सांगितले असतील. ठीक आहे. तर ते ॲक्सेप्टेड करा, ते <laughs> तुम्हाला माहिती आहे ट्रूथ आहे, ह्या विषयावर कोणी बोलत नाही. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. Thank you.